मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि ज्यांचं मंचावरती आपण हवं आणि वातावरण पेट उठावं असा शिवसेना पक्षाचा आढावा भाग अदनीय बाबू भाऊ यांना विनंती करतो आपण सभेला संबोधित करावा सन्मान्य मनासारखा राजा आणि राजासारखं म्हणा व्यक्तिमत्व अदनीय बाबू भाऊ पाटील

काही अडचणी होत्या काही अडचणी आहेत आता त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाही सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय ज्याच्या लोकांनी मला काही मदत केली मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांग आणि त्याच्यानंतर खंत आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आलेला बजनव शेता त्यांनी खर तर निरोप घेऊन आले बाबा परदेशी असतील शेत असतील खरंतर सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या जा सभेला जायचं असत आणि त्या निमित्ताने खर तर इथं आपण सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत अर्थात त्यामध्ये प्रसन्नांना असतील ही सगळी समजली की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने खर तर आजचा इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम दादांचा स्वभाव सातत्याने अनेक वर्षापासून जातो दादांची अडचणी असण्यापेक्षा माझ्या अडचणी आणि त्या निर्धाना यायला उशील आजची इलेक्शन सर्व अर्थाने वेगळी आहे सर्वार्थानी वेगळे सर्वार्था इलेक्शन होत असताना आज तरुणाईकड तरुणाई आपल्याला मोठ्या असे नाही बघते सर्वसामान्य माणूस मोठ्या असे नाही बघतो विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढीच आहे तुम्ही काही वेगळं कधी मानलं नाही आम्हाला येतो जो पक्षाच्या ला संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊ आमचे सगळे पदाधिकारी असतील तुमच्यावर काम करायला सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच जाईल दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मारून आजपर्यंत काम करतात आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे जी मागच्या पंचवर्षीपदी जो आमदार होता त्याच्या पण झाली नाही की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावे सहज त्यांच्यामध्ये मिसरावे आणि सहज त्या गोष्टींच त्यांच्या समस्यांचं निरंत हा एवढी एकच विनंती या स्टेटच्या माध्यमातून तुमच्याकडे करतो कारण गेल्या पंचवर्षीला मी पाहिलं मला एक रस्ता मरायला येत असतो एका एका रस्त्यासाठी या माणसानी आम्हाला दहा जण मरावे लागले दोन दोन केस एखाद्या खुर्तीसाठी आम्हाला अंगावर घ्याव्या लागल्या माझ्यावर कोणी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जाब विचारण्याचा प्रयत्न केला दोनशे रुपयाचा गुदामळा टाकला दोनशे धोरण दोनशे रुपयाचा आणि माझ्या कार्यकर्त्यां दोनशे रुपयाचा या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायण गावकर मांडले जा विचारल्याशिवाय हे तुम्हाला आज सांगत अनेक गोष्टी आहेत बोलल्यासारख्या स्टेज वर मंडळी भरपूर आहे विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे आता जर मैदानात उत्तर आहे तर तो विजयी होऊन बाहेर यायचे पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानव थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज